छत्रपती शिवाजी महाराजांनी लोकांच्या रक्षणासाठी आणि स्वराज्याच्या सीमा सुरक्षित ठेवण्यासाठी अनेक किल्ले बांधले होते. त्यातीलच एक महत्त्वाचा किल्ला म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमारी दलाचा आद्यस्थान मालवण येथील हा सिंधुदुर्ग किल्ला. सिंधुदुर्ग किल्ला महाराष्ट्राच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथे स्थित आहे. हा किल्ला अरबी समुद्राच्या कुर्ते बेटावर बांधला असून तो मालवण किनारपट्टीपासून सुमारे 1 किलोमीटर अंतरावर स्थित आहे. सुंदर जागा आहे. ज्या ठिकाणी आपण थांबलो याच्या आजूबाजूचा प्रदेश आणि आजूबाजूचा पुरा परिसर पाहण्यासारखा आहे. काल आपण इथं थांबलो होतो या सुंदर जागेवर. हॉटेल श्री गणेशा होमस्टे म्हणून आहे. या जागेला आपण रिटर्न आल्यावर एक्सप्लोअर करू. पहिले जाऊ आपल्या किल्ल्यावर. सिंधुदुर्ग किल्ल्यापर्यंत पोहोचणे एकदम सोपी आहे. ट्रेनने यायचे झाल्यास कणकवली किंवा कुडाळ स्टेशनला यावे, नंतर तिथून बस पकडून मालवणमध्ये यावे, जिथे सिंधुदुर्ग किल्ला स्थित आहे.